श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर दोन हजार चोवीसमधील गुरुगोचर या राशींसाठी राहील अशुभ. प्रत्येक कामात अडचणींचा सामना करल. तर कोणत्या राशीसाठी अडचणींचा सामना करावा लागणार आहे ते आज आपण पाहणार आहोत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पतीला देवांचा गुरु म्हणून ओळखले जाते. नऊ ग्रहांपैकी हे शुभ ग्रह मानले जातात, जे बहुतेक शुभ फल देतात, जे जीवनातील व्यक्तीला सुखसोयी आणि मालमत्तेचे फायदे प्रदान करतात. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरुग्रहाची स्थिती अनुकूल असेल त्या व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आणतात. ते तेरा महिने एका राशीत राहतात, म्हणून गुरुचे संक्रमण महत्त्वाचे मानले जाते. वर्ष दोन हजार चोवीसमध्ये गुरु आपली राशी बदलून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे आणि परिणामी या संक्रमणांना काही राशींवर चांगलाही परिणाम होईल तर काहींवर वाईटही परिणाम होणार आहे. गुरूंचे संक्रमण कधी आणि कोणत्या वेळी होईल? तर सध्या गुरु मेष राशीमध्ये स्थित आहे, मंगळाच्या मालकीचे राशी आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये तो एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकोणतीस वाजता शुक्राची राशी वृषभ राशीत प्रवेश करेल. अशा स्थितीत या राशीचा प्रत्येक राशीवर शुभ आणि अशुभ प्रभाव पडेल, परंतु काही राशींचा गुरु संक्रमण दरम्यान खूप काळजी घ्यावी लागेल. तर श्री सेवा प्रतिष्ठानचा हा लेख तुम्हाला या राशीबद्दल सांगेल ज्यांच्यासाठी गुरुचे संक्रमणाचा त्रास वाढवेलच. आपण पाहणार आहोत की कोणत्या राशींना अडचणी व त्रास जास्त वाढत जाणार आहे. तर पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीचे नाव त्या राशीमध्ये प्रथम येते ज्यांचा गुरुगोचर दोन हजार चोवीस दरम्यान सावधगिरी बाळगावी लागेल, कारण या काळात तुम्हाला फार चांगले परिणाम मिळण्याची शक्यता नाही. एकीकडे तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल तर दुसरीकडे हे संक्रमण तुमच्या आरोग्यासाठी चांगले आहे असे म्हणतात येणार नाही. तुम्हाला पोट आणि चयापचय इत्यादींशी संबंधित समस्या होऊ शकतात. या लोकांची धार्मिक कार्यात रुची वाढेल, परंतु जास्त धार्मिक असणे तुमच्यासाठी हानिकारकही ठरू शकते. परंतु जेव्हा गुरुग्रहण मावळेल तेव्हा तुम्हाला तुमच्या आरोग्याच्या समस्याबद्दल जागरूक राहावे लागेल. उलट वैवाहिक जीवनात तुम्हाला चढ उताराचा सामना करावा लाग लागू शकतो आणि तुमच्या जोडीदारासोबत पैशांबाबत वादविवाद होण्याची शक्यता आहे. या कारणामुळे तुमच्या नात्यात ताणतणाव वाढू शकतो, ते तुम्हाला टाळावे लागेल. दुसरी रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी गुरुगोचर दोन हजार चोवीसमध्ये फार चांगले आहे असे म्हणताच येणार नाही, कारण शुक्राची आ त्यांचे संबंध अनुकूल नाहीत आणि त्यांच्या राशीमध्ये गुरुचे स्थान अनुकूल मानले जात नाही. तसेच हे संक्रमण तुमच्या अशुभ घरात होणार आहे, त्यामुळे या लोकांना अधिक काळजी घ्यावी लागेल.
तूळ राशीच्या लोकांना त्यांच्या क्रियाकलापानंतर नियंत्रण ठेवावे लागेल आणि जीवनात पुढे जावे लागेल. या लोकांना भावंडासोबतच्या नात्यात चढ उताराचा सामना करावा लागू शकतो, ज्यामुळे तुमची निराशा होऊ शकते. कामाच्या ठिकाणीही तुमच्या सहकाऱ्यांशी वादविवाद किंवा मतभेद होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त वाढत्या कर्जाच्या समस्याही तुम्हाला अस्वस्थ करू शकतात. अशा परिस्थितीत तुम्हाला नवीन कर्ज घेणे टाळण्याचा सल्ला दिला जातो. आर्थिक जीवनासाठी गुरुग्रह कमजोर राहू शकतो, ज्यामुळे तुम्हाला पैशाशी संबंधित समस्यांना सामोरे जाऊ शकते. खर्चातही मोठी वाढ होऊ शकते. तिसरी रास आहे धनुराशी. तर धनुराशीसाठी दोन हजार चोवीसमध्ये गुरुगोचर धनुराशीच्या लोकांसाठी फारसे अनुकूल नसण्याची शक्यता आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की गुरु धनुराशीचा अधिपती ग्रह आहे. अशा परिस्थितीत या संक्रमणामुळे या लोकांचा खर्च वाढू शकतो. तसेच तुम्हाला तुमच्या आरोग्याबाबत जागरूक राहावे लागेल, कारण या काळात तुम्ही आजारांना बळी पडू शकता. बृहस्पती तुमच्या काळात कोर्टा कोर्टाशी संबंधित प्रकरणामध्ये अडकवू शकता. जर तुम्ही आधीच एखाद्या विषयात अडकलेले असाल तर आता तुम्हाला त्यांच्याकडे खूप लक्ष द्यावे लागेल. तुम्हाला खूप पैसाही खर्च करावा लागू शकतो. तथापि बृहस्पती महाराजांच्या संक्रमण दरम्यान तुम्ही कोणत्याही प्रकारच्या मालमत्तेशी संबंधित प्रकरणांपासून दूरच राहावे, अन्यथा तुम्हाला अडचणींना सामोरे जाऊ शकतात. या लोकांनी त्यांच्या आईच्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल, जी थोडी नाजूक असण्याची शक्यता आहे, म्हणून वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर मीन रास. मीन राशीवर गुरुग्रहांचे राज्य आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये बृहस्पती महाराजांचे संक्रमण या राशीमध्ये अनुकूल म्हणता येणार नाही. त्यांचे संक्रमण तुमच्या तिसऱ्या घरात होईल आणि त्यामुळे तुमच्यात आळस वाढू शकतो. अशा परिस्थितीत प्रत्येक काम उद्यापर्यंत पुढे ढकलण्याची प्रवृत्ती या लोकांमध्ये वाढू शकते आणि तुम्ही आजच्या ऐवजी उद्या कोणतेही काम करण्यात प्राधान्य द्याल. त्यामुळे तुमच्या हातून अनेक वर्ष सुवर्णसंधी निसटू शकतात. त्यामुळे तुम्हाला खूप कष्ट घ्यावे लागतील. काळजीपूर्वक. मीन राशीच्या लोकांना आपली आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर त्यांना कठोर परिश्रम करावे लागतील आणि लाभ मिळवण्यासाठी प्रयत्नही करावे लागतील, तरच ते असे करण्यात यशस्वी होतात. परंतु या लोकांना आळस सोडून कामावर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला दिला जातो, कारण या तुम्ही यशस्वी होऊ शकाल. तुम्हालाही हा लेख आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे दोन हजार चोवीसमध्ये गुरु राशीचे कोणत्या प्रकार राशींमध्ये अडचणी आहेत हे आम्ही तुम्हाला आज सांगितलेले आहेत. श्री स्वामी समर्थ.